माननीय सदस्य श्री नीलेश लंके जी नीलेश जी नीलेश जी माननीय सभापति मी आती आवाज नहीं आता माननीय सभापति महोदया मी अतिमहत्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी उभा आहे पंतप्रधान राष्ट्रीय सहायता निधी अंतर्गत दिलेली कमाल रक्कम तीन लाख रुपये आहे ती रोगाचा संपूर्ण खर्च भरण्यासाठी वाढवली पाहिजे अध्यक्ष मोद्या पी एम एन आर एफ अंतर्गत एक खासदार एक वर्षामध्ये फक्त प पस्तीस प्रकरणे पाठवू शकतो हा नियम योग्य नाही पस्तीस प्रकरणाची मर्यादा काढून टाकली पाहिजे आणि ती अमर्याद अमर्यादित करावी पी एम आर एफमध्ये पॅनल हॉस्पिटलची संख्या वाढवण्याची गरज आहे ती लवकरात लवकर वाढ व्हावी एका तालुक्यामध्ये कमीत कमी एक हॉस्पिटल पॅनलमध्ये केले पाहिजे अध्यक्ष महोदया पी एम एन आर एफ ही प्रणाली अजूनही पोस्टाने केले जाते कृपया ती ऑनलाईन करा जेणेकरून रुग्णाला कमी वेळेत लवकरात लवकर आर्थिक दिलासा मिळू शकेल अध्यक्ष मोद्या पी एम एन आर एफमध्ये एक एका स्पेशल केस ऑप्शन असायला हवा आहे असे जसे की जर आजार विहित सूचीबद्ध रोगामध्ये नसेल तो तो स्पेशल केस बनवता येईल जेणेकरून रुग्णाला आर्थिक भरपाई धन्यवाद धन्यवाद तुम्ही मला बोलण्याची संधी दिली धन्यवाद